हम तुम्हारे साथ हैं. साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. शिवसेना जिंदाबाद. एसटी वाढ, भाडेवाढ कमी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. कमी होत कशी नाही?
युती सरकारचा जाहीर, युती सरकारचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध.
युती सरकारचा.
या फडणवीस सरकारचं करायचं काय? या फडणवीस सरकारचं करायचं काय?
शेतकऱ्यांना न्याय, गोरगरिबाला न्याय भाडेवाढ, एसटी भाडेवाढ,
मिळालाच पाहिजे. कमी झालीच पाहिजे.
एसटी भाडेवाढ.
कमी झालीच पाहिजे.
आज सगळ्या मराठवाड्यात 11 वाजता सगळ्या ठिकाणी या एसटी भाडेवाढीच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वतीनं आंदोलन सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी जाफराबादला आपण रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी सुरू केलेले आहे. खरं तर सर्वसामान्य माणसाचं जीवन जगणं हे अतिशय अवघड झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य जे वाहन आपण जे सर्वसामान्य लोक प्रवास करतो एसटीनं, त्या एसटीची भाडेवाढ करून या सरकारनं सर्वसामान्य माणसाला पुन्हा एकदा त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे एसटी भाडेवाढ रद्द झाली पाहिजे, त्यासाठी आपण या ठिकाणी हे मागण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करत आहोत आणि हे एसटी वाढ तात्काळ रद्द झाली पाहिजे, त्यांनी मागं घेतली पाहिजे, यासाठी हा निरोप सरकारपर्यंत जाण्यासाठी आपण या ठिकाणी आज प्रतिकात्मक स्वरूपामध्ये या ठिकाणी आज आंदोलन केलेलं आहे. आणि आमची सरकारला मागणी आहे की आपण ही जी दरवाढ केली, जी भाडेवाढ केली, ती तात्काळ मागं घ्यावी आणि सर्वसामान्य माणसाला दिलासा देण्याचं काम करावं. आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि आपण सर्व शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी शासनाला या ठिकाणी निवेदन देत आहोत. आपण या ठिकाणी सहभागी झाला याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.